अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. चहा नाद खुळा होता, चहा चहा तर नाद होता.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज आमची एक गुप्त अशी मोहीम चालली इकडे. इकडे बघा सौरभदा.
अरे जय श्रीराम.
तर ही आमची अत्यंत गुप्त फेरी आहे. काय आज एकतीस एक सो कॉल्ड न्यू इयर. तर जिथं तुम्ही जसं बघू शकता आज या एरियात पूर्ण गर्दुल्ले भरलेत, बेवडे बिवडे लोक फिरतात आणि तेच बेवडे लोक आज एक न्यू इयरचं सेलिब्रेशन कराय गडावर जाऊ नये आणि तेच लोक न्यू इयरचं सेलिब्रेशन कराय गडावर जाऊ नये, गडावर मद्यपान विद्यपान करू नयेत, यासाठी आमची एक मोहीम आहे आज. आता आम्ही एवढे सगळे कार्यकर्ते गडावर जाणार. अजून नवी मुंबईच्या वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळे कार्यकर्ते येणार आहेत, आपले dharkari येणार आहेत आणि मग गडावर कडे पहारा असा भेटणार आहे. तर आता हा प्रवास आमचा गाडीवर असणार आहे. मे बी हा ब्लॉग कधी येईल, चार वर्षानंतर, सहा वर्षानंतर माहीत नाही, पण अत्यंत मजेदार अशी मोहीम सुरू होते. आता अजून एक कार्यकर्ता यायचा राहिला आमच्या गाडीवर, तो आला की आम्ही सुरू करूया. चला, जय श्रीराम, जय हनुमान, जय शिवराय, जय शंभूराजे. फायनली दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर शेवटी आम्ही belapur cha killa गाठलेला आहे. आणि तो बघा, पासा की नाही हात करा तिकडे. येस, थंबनेलसाठी फोटो आला. तर आम्हाला दोन वेळामध्ये पोलिसांनी आवड अडवलं दोन वेळा, पण आम्ही आम्ही थांबलो नाही.
किती जिद्दला सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
सो फायनली आम्ही आता पोचलोय बेलापूर किल्ल्यापाशी. तर शिवेश तिकडे लाईट दाखव रे जरा वर, जाऊ दे लाईट नाही.
सगळ्यांनी लाईट लावा म्हणजे दिसेल.
तर हे जरा लावा ना सगळ्यांनी लाईट मित्रांनो.
सगळ्यांनी लाईट लावते भावा.
गड दोन मिनिटाचं चढण चढल्यानंतर हा पहिला व्ह्यू,
बुरुज.
किल्ल्याचा बुरुज हा जो दिसतोय तो आपला किल्ल्याचा बुरुज आहे. इथून हा वरचा चढणीचा रस्ता. सुयश अतिशय धडाडीचे कार्यकर्ते, त्याच्या मागोमाग शुभम, त्या मागोमाग हे बाकी कार्यकर्ते. इथून हा चढण्याचा रस्ता वर. ओके ओके, आलो आलो. आपल्याच लाईट आहेत का बघा, नाहीतर होईल चाकू आपल्या इकडे.
बोला.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुकान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेला तू सूर्याला धराया.
हादरली धरणी तर तरले आसमान.
आदरली धरती थरथरले आसमान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण.
लक्ष्मणाली मूर्छा लागून
द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण.
द्रोणागिरीसाठी राया केले तू दान.
तळहातावर आला घेऊन पंच प्राण.
हातावरी आला घेऊन पंचबाण.
ओ एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
सीतामाई शोधासाठी गाठलीच लंका.
सीतामाई साठी
तिथे राम नामाचा तू वाजविला डंका रे डंका.
रंगा तिथे राम नामाचा तू वाजविला डंका.
दैत्य खवळले सारे परिहसले विभीषण.
दैत्य खवळले सारे परी हसले विभीषण.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला.
तुला नवरत्नांचा
पाहिले फोडून मोती राम कुठे आतला.
राम कुठे आतला.
उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान सुता तुला रामाचं वरदान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपले भरारा.
आले किती गेले किती संपले भरारा.
तुझ्या परिणामाचा रे अजूनही दरारा.
तुझ्या परिणामाचा रे अजूनही दरारा.
धावते लवकरी आम्ही झालो रे हैराण.
धावते लवकरी आम्ही झालो रे हैराण.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझे राम राज्य धन्य तुझी सेवा.
राम नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
पळाला पळाला खोतळा टाकून पळाला.
पळाला पळाला कोतळा टाकून पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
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 शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
पळाला पळाला बोटे टाकून पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
पळाला पळाला टोप्या टाकून पळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
तारा राणींचे नाव घेता औरंग्या पळाला.
ताराराणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
पळाला पळाला स्वप्ने तोडून पळाला.
पळाला पळाला स्वप्ने तोडून पळाला.
तारा राणींचे नाव घेता औरंग्या पळाला.
ताराराणीचे नाव घेता औरंग्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
तानाजींचे नाव घेता उदयभान पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
पळाला पळाला तलवार टाकून पळाला.
पळाला पळाला तलवार टाकून पळाला.
तानाजींचे नाव घेता उदयभान पळाला.
तानाजीचे नाव घेता उदयभान पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
मुरारबाजींचे नाव घेता दिलेर खान पळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
पळाला पळाला वेढा सोडून पळाला.
पळाला पळाला वेढा सोडून पळाला.
मुरारबाजींचे नाव घेता दिलेर खान पळाला.
मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता
पळाला पळाला कोतळा टाकून पळाला.
पळाला पळाला कोथळा टाकून पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या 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 पळाला.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, भारत हिंदू
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हां,
बरे, हा जो आपण आता पाहत होतो पूर्ण बुरुजाचा भाग आहे. जर आपण इकडनं बघितलं तर हा वरती चढण्याचा मार्ग इकडून आहे पूर्ण बुरुजाच्या या साईडून. हा खालच्या बाजूला पूर्ण किल्ल्याची एंट्री आहे, जे किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करतो आपण तो आहे. इथे खाली एक छोटंसं मंदिर आहे, भगवान शंकराचं मंग शंकराचं छोटंसं मंदिर जर आपण इथे पाहू शकतो, जे आत्ता बांधलेलं आहे, जे जुनं नाही आहे.
टॉर्च दाखवा ना तुमचं. बोला बोला तुम्ही बोला.
ते अमृतेश्वराचं मंदिर जे खाली एक होतं, माहिती कळल्याप्रमाणे. हे जे आपण छोट्या छोट्या खोनी बघतो, या सगळ्या छोट्या खोनी ह्या तोफेसाठी लावलेल्या आहेत, ज्या खिडक्या तयार केलेल्या आहेत इकडे.
सुविधा टॉर्च दाखवा तुमच्या पण मोबाईलचे पण. हां सांगा तुम्ही.
ह्या ज्या खिडक्या
उठण्या शिब्यामधनं तू काय मध्ये उभा राहिलास?
ह्या ज्या खिडक्या आपल्याला दिसतात इकडे, ह्या इथे ह्या जागी तोफे लावल्या जायच्या.
इथे इथे.
इकडून तोफ्यांचे भडीमार केले जायचे समोरच्या शत्रूंवरती. आपण बघू शकता समोर पूर्ण सागरी किनारा आपल्याला दिसतो. जे आता खाडी आहे, जे आता खाडी आहे पूर्ण सागरी किनारा समोरचा दिसतो. जी सागरी वाहतूक व्हायची ती ह्या मार्गे जायची. हा पूर्ण हा मार्ग आहे सागरी मार्ग. म्हणजे कर वसुली करण्यासाठी ह्या किल्ल्याची बांधणी केली होती असं आपल्याला एका माहितीकडनं कळालं. इतिहासात थोडंफार आपल्याला जे माहिती आहे.
नमस्कार मंडळी, जय शिवराय.
जय श्रीराम दादांनो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम.
राम खूप आम्ही असे गीतं वगैरे.
तर अशा प्रकारे आता पहाटेचे किती वाजले बघा,
पाच साडे पावणे पाच.
पावणे पाच झालेले आहेत. आपली आजची गडाची मोहीम फत्ते झालेली आहे. मागील व्हिडिओमध्ये बघितलं तसं आपण मस्त गीताबितांचा कार्यक्रम घेतला आणि एक नंबर मोहिमेचा कार्यक्रम झाला. सौरभ दादांनी गडाची माहिती सांगितली. नाही खरं सांगितली.
ए थांब ना, लगेच.
हे वाट लावली यार.
Cut cut cut
थांब, बोल
तो वर्षाचा
cut cut
बोलते काहीतरी.
पहिला दिवस आमचा खूपच चांगला सुरुवात झालेली तर आहे.
cut cut. आणि नाही नाही हे वर्ष आमचं नसलं तरी पण ज्या लोकांसाठी आहे त्यांच्यासाठी आम्ही एक मस्त सुरुवात केली वर्षाची. आता इथून पुढं या सुवर्ण वर्षी आमच्या अशाच फेऱ्या ट्रिप हो राहू होत राहू दे, मोहीम होत राहू दे,
ए मुद्रा
गड संवर्धन. हा शुभम ना नको तिथं शहाणपणा काहीतरी करतो. तर अशा प्रकारे मोहीम झालेली आहे.
आता आपले दादा आलेले,
आता आपण प्रत्येकाचं एक पर्सनल आपण प्रत्येकाचं एक पर्सनल ओपिनियन घेऊ.
अजून एक दुसरा चोर बाकी वरती.
कसं वाटलं सुयश, काय काय वाटतंय मोहिमेबद्दल?
हे चोर. दिवसाचा पहिला, वर्षाचा पहिला दिवस खूपच चांगला गेलेला आमचा. असेच
अजून शुभम दादा तुमचं काय म्हणणं आहे, काय काय ओपिनियन आहे तुमचं?
एक नंबर, खूप तृप्त आहे.
ए यार, तुमचं तुमचं काय आलं? तर खूप भारी वाटलं आज. आपले सगळ्यात महत्वाचे आणि धडाडीचे कार्यकर्ते दोन इकडे आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारूया तुम्हाला कसं वाटलं.
या गाडीवर आठ.
थांबा या इकडे फोकसमध्ये. हा
हा, उजेडात या, फोकस.
आम्ही एकोणीस येत्या एकोणीस तारखेला येणार आहोत, तुम्ही पण या.
पहिलं तुम्ही बरं चाल, तुम्ही तुमचं काय ओव्हरऑल एक मोहीमच्या बद्दल तुमचं काय सांगणार, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, आपल्याला आपल्याला थोडं लवकर येण्याचा प्रयत्न केला पाहिजे होता, कारण की ज्याच्यामुळे लवकर आलो असतो तर त्यांच्यासोबत अजून संवाद झाला असता, अजून गीतं घेतली असती, अजून थोडी मजा केली असती, पण ते शक्य नाही झालं.
ते शब्द सांगता येणार नाही.
ते कुठले होते? बदलापूरचेच होते काही लोक?
कुठले सगळे मुंबईतले आहेत, मुंबई दिवा असे आहेत ते, मुंबई दिवा ठाणे.
त्या चहाबद्दल काय सांगाल?
चहा नाद खुळा होता, चहा चहा तर नाद होता. तर चहाची पावडर विचारणारे कुठून आणली ती.
अशा प्रकारे आमची मोहीम फत्ते झालेली आहे. वर्षाची सुरुवात सुंदर झालेली आहे. इथून पुढे अशाच काय मोहीम.
एक तास अजून इनकम्प्लीट आहे. पाच सहा सहा.
एक तास आता घरापर्यंतचा प्रवास.
ए अरे यार, नो मस्ती.
हे बघा यांचं काय चाललंय, जस्ट नवरा बायको सीन्स.
गाडी आपली नाहीये, गाडी आपली नाहीये.
ए सौरभ, चला आवरा आवरा, चला. हे आवरली फायनल गाडी आमची इकडं.
हॅलो, चला.
चला कळवा इच्छा नावानं चांग भले,
चांगलं देवाच्या घोड्याच
चांग भले, जय मल्हार, उदय उदय.
कोट कोट.